Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते. प्रवासामुळे खूप त्रास होतो आणि भयंकर, म्हणजे आता मला ना प्रवास करायचं म्हटलं की अक्षरशः अंगावरती काटा येतो आहे. पण स्वतः जेव्हा गरज असेल तेव्हा तर जावंच लागतं, इकडे तिकडे मला जाणं होतंच. आणि अजून मला म्हणजे एक 2-3 वेळा तरी प्रवास मस्ट आहे. आता मला येत्या 2 दिवसातच जायचं आहे. त्यानंतर मग पुन्हा मला जे माझं बँकेचं काम राहिलं, जे होऊ शकलं नाही, तर त्या गोष्टी सगळ्या सॉर्ट आउट केल्यानंतर पुन्हा त्यासाठी मला पुन्हा जावं लागणार आहे केपीला. तर तिकडे तर जायचं म्हटलं तर अंगावर काटा येतो, कारण खूप लांबचा प्रवास आणि सोबत असल्याशिवाय तर जमत नाही. आणि एक आणखीन एक छानसा इव्हेंट प्लॅन सुरू आहे तिकडेच, कशा संदर्भात काय तो लवकरच कळेल तुम्हाला येत्याच काहीशा व्लॉगमध्ये. ते थोडंसं म्हणजे कसं डिसाईड झालं की मी तुम्हाला कळवेलच. तर त्यासाठी पुन्हा मला जावं लागणार आहे. प्लस आणखीन एक 2-4 महिन्यानंतर एक आणखीन एखादा इव्हेंट असणार आहे, तर तेव्हासुद्धा म्हणजे ह्या काही दिवसात माझं सध्या ट्रॅव्हलिंग होणारच आहे. आणि भयंकर त्रास, म्हणजे तुम्ही अलीकडे तर माझे प्रवासाचे व्हिडिओ जे पाहिले असतील ना, तर हेच ऐकलं असेल की प्रवासात खूप त्रास होते, खूप त्रास होते. पण अक्षरशः मला त्रास होते, म्हणजे मला सुचतच नाही, माझं डोकं असं पूर्ण गरगरतं, चक्कर आल्यासारखं होतं, हवा डोक्यामध्ये गेल्यानंतर म्हणजे असं वाटतं की माझं इथून वरती काहीच नाही आहे असं फील होतं मला. पूर्ण असं हे अंतराळे म्हणजे असं ह्याच्यामध्ये पूर्ण हवा भरल्यासारखं पॅक असं वाटतं, अगदी असं स्पंजी म्हणतो ना आपण तसं. आणि एकदम असं डोकं सुन्न होतं, प्लस वॉमिटिंगची फिलिंग होते, पण वॉमिटिंग काही होत नाही, पण मला तसं फील होतं की मला काहीतरी होतं आहे आणि असं खूपच म्हणजे असं अनइझी वाटतं. तर असो. आणि या सगळ्यातून मग घरी आली की मी आल्यानंतर आता आपण केपीवरून आल्यानंतर एक दिवस पूर्ण रेस्ट केली. आले त्या दिवशी संध्याकाळी, तर ब्लॉग पण नाही शूट केला. आले त्या दिवशी संध्याकाळी पूर्ण रेस्ट केली. त्यानंतर नेक्स्ट डे फक्त मी टिफिन बनवले होते आरुच्या आणि तिच्या पप्पांचा, आणि दिवसभर मी पूर्ण झोपून होते. आणि संध्याकाळनंतर जेव्हा मला थोडंसं बेटर फील व्हायला लागलं त्याच्यानंतर मग मी जे काही घरातली आवरावर असेल ती करायला घेतली. कारण तुम्ही समजू शकता, जर आपण 2-3 दिवस जरी कुठे बाहेर गेलो ना की घराची अवस्था काय होते. म्हणजे आता मी गावाकडून आल्यानंतर पूर्ण डीप क्लीन केलं होतं, बट आता या 2 दिवसात थोडीफार धूळ वगैरे मग ते झाडून काढणं, <clears throat> deep नाही केलं, पण जे काही क्लिनिंग तेवढं तर करावंच लागतं. आणि दुसरी गोष्ट, कपड्यांचा खूप सारा प्रॉब्लेम होतो, कारण कपडे खूप सारे पडतात आपले. जसं की ज्या दिवशी आपण येतो त्या दिवसाचे आपले कपडे असतात, आदल्या दिवशीचे असतात, कारण आदल्या दिवशी आपण जे वेअर केलेले असतात ते आपल्याला तसेच घेऊन यायला लागतात, म्हणजे ते 2 दिवसाचे होतात. आणि ज्या दिवशी आपण जात असतो त्या दिवशी जाताना जे इथे सोडून गेलेलं असतं ते कपडे, म्हणजे खूप सारे कपडे पडतात धुवायला. मग मी आल्यानंतर एक माझा आणखीन दिवस वाढतो त्याच्यात, कारण त्या दिवशी तर मला काही करणं शक्य होत नाही, त्यामुळे कपडे माझे पडतात. मग मला आता म्हणजे आज आहे शुक्रवार संध्याकाळ आहे आता, म्हणजे रात्र झाली आहे, 8:30 वाजलेत. तर आज म्हणजे मी कालपासून ते कपडे वॉश करायला घेतले, म्हणजे जे काही नवीन कपडे ट्रॅव्हलिंगमध्ये घातलेले वगैरे ना ते मी कालच धुवून टाकले, जे काही नवीन असतात ते, कारण ते जास्त खराब होत नाही. आणि ट्रॅव्हलिंगमध्ये शक्यतो आम्ही असे साधेच कपडे घालतो, कॉटनचे वगैरे, आणि जे की जास्त असे मळखाऊ असतात ते, कारण गाडीमध्ये म्हणजे जास्त लांबचा प्रवास असेल तर खूपच खराब होतात, त्यामुळे तेवढी काळजी घेतो. मग ते कपडे जे नवीन कपडे असतात ना ते धुवून टाकले, जे जास्त खराब होते ते आज मी धुवायला टाकले आणि आज माझे सगळे कपडे धुवून झालेत. म्हणजे उद्या माझं रुटीनच म्हणजे जे काही रोजचे असतील तेच असणार आहेत, पण तो एकच दिवस माझा रिलॅक्स असणार आहे. पण परवापासून पुन्हा आणि जे काही नवीन असणार ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. म्हणजे माझा हा आठवडा आहे ना, आणखीन पुढचा नेक्स्ट वीक माझा हा दगदगीमध्येच जाणार आहे. तर असो, चला तर आता मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर बघू शकता तुम्ही, बघा कालचे जे काही कपडे आहेत ना ते संध्याकाळी धुतल्यामुळे मग जे काही थोडेफार ओले होते ते मी म्हणजे मी 2 दिवस तर रूममधनं बाहेरच निघत नाही, रेस्ट पण करते. आणि जेव्हा संध्याकाळी मला बेटर वाटतं ना तेव्हाच मी वॉश वगैरे करते. त्यामुळे ना कपडे माझे तसेच म्हणजे ओले राहतात, बाथरूममध्ये टाकते पण ते पूर्ण सुकत नाही, मग ते असे फॅनखाली संध्याकाळचे टाकते, कारण भरपूर एरिया आहे, काय एवढं लागत नाही आम्हाला, एका विशीवरती भरपूर म्हणजे बसून जातात कपडे. आणि इकडे मग ह्या चेअरमध्ये छोटे छोटे कपडे मुलांचे जे काही असे जाड असतात ते टाकावे लागतात. तर आरू झोपून गेली आहे बघा, फक्त टॉवल घेतला आहे तिने अंगावरती, तर तिच्या अंगावरती पण टाकायचं आहे. आणि अनिश आमचा अजून जागा आहे, त्याला काही अजून झोप नाही आली. जेवणं झालेत आमची आणि मग आता म्हटलं तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की
खुलून का दाखवते ती?
केपीवरून येताना म्हणजे माहेरहून येताना आईने मला काय काय दिले. आणि आता तुम्हाला माहिती आहे की आई म्हटलं की सगळ्यांच्याच आईसारखेच असतात, काय देऊ आणि काय नको, आणि काही गोष्टी देण्यासारख्या असतात त्यासुद्धा देते, ज्या गोष्टी देण्यासारख्या नसतात त्यासुद्धा दिल्या जातात. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की त्यांना असं वाटतं की म्हणजे कुणाची आई असली ना तरी असं वाटतं की बाबा चला, म्हणजे काही गोष्टी असं आपल्याला वाटतं की हे कशाला द्यायला पाहिजे, हे नको द्यायला, पण त्यांना असं वाटतं की नाही आपल्या मुलीसाठी आपण द्यायचं, तर असं असतं. तर असो, तर बघा चला मी इथं तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी दाखवते. तर आधी हे जे काही आहे ना खाण्याचं सामान ते दाखवते. तर आता हे बघा, हे 2 पिशव्या आहेत, तर मी तुम्हाला दाखवते की पहिल्या पिशवीमध्ये काय आहे
मग का खोलते ते तुम्ही पाताला?
आणि सगळं म्हणजे इतकं व्यवस्थित प्रॉपर हे करून दिलं आहे ना, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, ही आहे सुकट आणि अगदी फ्रेश आहे, तुम्ही बघू शकता अगदी फ्रेश. आणि तर ही मला सुकट दिली तिने येताना, कारण मिस्टरांना सुकट खूप आवडतं, म्हणजे त्यांना सुकट, बोंबील हे जे काही ड्राय फिश असतात ते खूप आवडतात, म्हणजे सुकी मच्छी त्यांना आवडते खाण्यासाठी, कारण ते नॉनव्हेज लवर आहेत. मग ही सुकट दिली. आता आज मी ह्याच्यातली थोडीशी केली पण होती आणि खूप छान आहे. आणि वाळवण्यासाठी काही एवढी गरज नाही आहे, कारण एवढी असं ओलसर पण नाही आहे. आणि याचं कारण असं की आमच्या इकडे खोपोलीला आता यात्रा सुरू झालेली आहे. एकादशीपासून यात्रा सुरू होते. आता जी एकादशी गेली त्या एकादशीपासून नेक्स्ट आता जी येणार आहे त्या एकादशीपर्यंत सासगावमध्ये यात्रा असते. तर बोंबल्या विठोबा असं म्हणतात. आता ताकई, सासगाव ताकई इथे. तर त्या यात्रेमध्ये ना सगळं जे काही जिन्नस असतात विकायला जास्त करून, तर ते सगळे हेच असतात. सुकट, बोंबील, सुकी मच्छी याचा पूर्ण ते म्हणजे तो बाजारच असतो. जास्त करून ह्याच गोष्टी तिथे विकायला असतात. आणि मी नेहमी ह्या टायमिंगमध्ये जर गेले ना तर आईला माहिती आहे की मिस्टरांना हे सगळं खूप आवडतं, त्यामुळे ती देत असते. आणि जरी मला जाणं नाही झालं तर कोणी येणार असेल तर त्यांच्यासोबत पाठवते. तर ह्यावेळेस आम्ही कोइन्सिडेन्सली गेलो होतो नेमके यात्रेच्या दिवशी, पण झालं असं म्हणजे यात्रेच्या दिवसांमध्ये 15 दिवस यात्रा असते, पण आम्ही गेलो संडेला आणि सोमवारी आमचं बँकेचं काम होतं, त्यामुळे आमचा पूर्ण दिवस तिथेच गेला. आम्ही ट्राय केलं की काय काय होऊ शकतं काय नाही, त्यामुळे आमचा दिवसच अख्खा तिथे गेला. आणि मंगळवारी तर यात्रा बंद होती, कारण बुधवारी इलेक्शन असल्यामुळे मंगळवार बुधवार 2 दिवस यात्रा बंद ठेवली होती. सगळे दुकानं वगैरे, फक्त दर्शन सुरू होतं. आणि मग ते काय तेव्हा आम्हाला जाणंच नाही झालं. मग यात्रेमध्ये तर नाही गेलो, पण हे काही दारावरती वगैरे पण येतात असे विकायला, कारण तिकडे सुके मच्छी खूप चालते. तर आणि फ्रेश असतं सगळं. तर हे बोंबील पण दिलेत बघा, अगदी साफ करून दिलेत. ज्या दिवशी मी येणार होते नेक्स्ट डे, त्याच्या आदल्या दिवशी तिने जेवण वगैरे झालं सगळं आवरून, आमचं झोपायची तयारी चालली, तर तिने रात्री झोपायच्या आधी सगळे हे साफ करून दिलेत बघा व्यवस्थित. म्हणजे वाळवलेले तर आहे, तेवढे वाळवायची गरज नाही. मग त्याच्या जे काही मुंडकी वगैरे ते सगळं साफ करून दिलं. तर फक्त मला हे काय म्हणजे पाठीमागून पण तिने कट केले, मुंडके पण साफ करून दिलेत. आणि आता फक्त मला हे जेव्हा करायचं असेल त्यावेळेस कट करायचे, थोडंसं क्लीन करायचे आणि भाजून वगैरे घ्यायचे. तर अशा प्रकारे. आणि हे खास करून म्हणजे मला माझ्यापेक्षा मिस्टरांना जास्त आवडतं, त्यामुळे हे ती नेहमी देते, तिला माहीत आहे, कारण शेवटी भाचा आहे म्हटल्यानंतर तेवढं प्रेम चालतं. आणि मग त्यांच्यासाठी खास सुकट आणि बोंबील हे मिस्टरांसाठी दिले, जावयासाठी.
मम्मा, आता इडलीचा डब्बा.
आणि त्यानंतर बघा आणखीन एक गोष्ट, म्हणजे मला पण आवडते, पण मला जास्त सुकट आवडते.
ते आधी.
म्हणजे आता ह्यांच्यामुळे मी बोंबील वगैरे पण खाते, पहिले नाही खायचे. त्यानंतर बघा ही एक गोष्ट दिलेली आहे, ते म्हणजे काय, तर हे लास्ट टाईम पण मी गेल्यानंतर आणले होते, बघितले असेल मे बी एखाद्या व्लॉगमध्ये. तर हे आहे पायपुसणी. ॲक्च्युली मलासुद्धा बनवता येते, पण मला आता टाईम भेटत नाही आणि खूप वेळ लागतो बनवायला, कारण आता माझा खूप गॅप पडला आहे. त्यामुळे मी आता ह्या झंझटमध्ये पडत नाही, कारण ह्याला खूप म्हणजे साड्यांचीच असते, पण खूप वेळ लागतो. आणि आता मला ना अनिशची स्कूल, आरूची, बाकी सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये वेळ भेटत नाही. माझ्याकडे सुया आहेत पण बनवत नाही मी, त्यामुळे मग आईच्या तिथे एक कोणीतरी बनवून देतात ताई, मग त्यांच्याकडून ती बनवून घेते. तर मग मला ना ती नेहमी गेल्यानंतर गेल्या वेळेसपासून देते. तर मागच्या वेळेस मी 2 पायपुसणे आणलेल्या, तर त्या थोड्या खराब होत आल्यात. मग मी ज्या दिवशी जाणार होते त्याच्या आदल्या दिवशी तिने ही बनवून घेतली, मग येताना मला दिली. तर खूप छान अशी आहे. मग मी ह्यावेळेस जाताना थोड्याशा रॉ ज्या साड्या खराब झालेल्या त्या पण दिल्या तिच्याकडे, कारण नेहमी ती तिच्याच साड्यांची बनवून देते. तर म्हटलं की आता मी ज्या खराब झालेल्या साड्या माझ्या पण इथे काही उपयोगच होत नाही त्याचा, तर त्यामुळे मग ते. तर बघा, अशा गोष्टी असतात की ज्या गोष्टी देण्यासारख्या आहेत त्यासुद्धा देतात आपले आईवडील, कुठल्याही मुलांचे असू देत. आणि ज्या गोष्टी देण्यासारख्या नसतात त्यासुद्धा दिल्या जातात का तर असू दे, हे आहे ना, हे आहे एक्स्ट्राचं तू घेऊन जा, हे आहे एक्स्ट्राचं तू घेऊन जा. तरी आणखीन बऱ्याच गोष्टी होत्या पण मी काही आणलं नाही. काय काय आणखीन म्हणत होते हे नाही ते नाही, पण मी नाही आणलं. मग ही पायपुसणी एक आणलेली आहे, खूप छान आहे आणि कलरफुल, मला खूप छान आवडली, मळखाऊ आणि खूप अशी मऊ साड्यांची आहे, त्यामुळे घसरत वगैरे नाही. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे बघा, तिने ना दारावरती म्हणजे असं आलं होतं, खूप छान असे ब्लाऊज आहेत. आता गावाकडे सुद्धा त्यांनी घेतलेत, तर हे रेडीमेड ब्लाऊज आहेत, तर खूप छान. आणि तिने हा घेतला होता, ती म्हटली जर म्हणजे मला बसला म्हणजे मला फिटिंगला व्यवस्थित राहिला तर मग ठेवणार, नाही तर रिटर्न करणार होती. पण मी त्या दिवशी घातला, जो की तुम्ही बँकेत गेलेलो तो व्लॉग जर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी हा वेअर केलेला आणि खूप छान स्ट्रेचेबल एकदम फिटिंगमध्ये व्यवस्थित बसला होता. तर मग चला मला बसला तर म्हटले चल चल तू घेऊनच जा, तर मग मी हा घेऊन आलेली आहे. मग हा एक ब्लाऊज दिलेला आहे. म्हणजे तुम्ही ह्याच्यातून मला फक्त एवढं सांगा, तुम्ही बघू शकता की एक आई आपली असते ना, तर कुठल्या गोष्टी असं नाही की हे नाहीच, ज्या गोष्टी जसं मी सांगते की ज्या गोष्टी आपण आणतो त्यापेक्षा त्यांना असं वाटतं की एखादी गोष्ट असेल ना, चला ही पण मग तिने न्यावी, ही पण आपल्या मुलीसाठी आपण द्यावी. तर छान आहे हा पण ब्लाऊज आणि मला कलर पण खूप छान वाटला, ग्रीन कलर असा एकदम डार्क आहे आणि कोणत्या पण ह्याच्यावरती होईल आणि कापड पण खूप छान आहे, स्ट्रेचेबल. तर हे एक दिले. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे ती ही, तर त्यांनी ना आत्ता लक्ष्मीपूजनला नवीन TV घेतलेला आहे. तर टीव्हीवरती म्हणजे तिथे ऑफर होत्या की टीव्हीवरती गिफ्ट भेटणार, तर त्यांना गिफ्टमध्ये ही इस्त्री भेटली. तर म्हणजे ही ॲटोमॅटिक जी इस्त्री असतात, तर माझ्याकडे घरामध्ये इस्त्री ऑलरेडी आहे आमची, आम्हाला कारण लागते, कारण मिस्टरांना इस्त्री लागतेच कंपल्सरी कपड्यांना. तर मग इस्त्री आहे, नको म्हणत होते तरी ऐकलं नाही, म्हटले नाही घेऊनच जा घेऊनच जा. आम्ही म्हणत होतो की नाही राहू देत, कारण भावासाठी वगैरे म्हणजे त्याला पण कॉलेजला वगैरे जातो, पण त्याला वेळ नसतो घरी प्रेस करायला, तो बाहेरूनच प्रेस करून आणतो. तर मग तिला आम्ही नको म्हणत होतो तरीसुद्धा ते ऐकलेच नाही, घेऊन जा. शेवटी येताना घ्यायलाच लावलं, न्यायलाच लावली, <laughs> म्हणजे आनंद घेऊनच जा म्हटली. मग ही इस्त्री पण घेऊन आली आहे मी. तर बघू शकता तुम्ही ऑटोमॅटिक आता माझी आहे एक, तर बघू आता की मे बी मग मी आता गावाला शिफ्ट करेल आणि ही ठेवेल इथे, कारण गावाकडे घरी गेल्यानंतर खूप प्रॉब्लेम होतो यांचा प्रेसचा, कारण गावाकडे कोण नाही प्रेस करत, पण आम्हीच गेल्यानंतर जर प्रेस करायचं असेल तर होतो प्रॉब्लेम, आणावी लागते कोणाचीही. त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, ती जी घरात आहे ती आता मी गावी घेऊन जाईल जेव्हा मी जाणार आहे त्यावेळेस, आणि ही इथे राहील बारामतीमध्ये. तर असं असतं की <laughs> कोणत्या गोष्टी देतात आणि कोणत्या नाही ते आपण नाही सांगू शकत. अगदी म्हणजे मध्ये तर मी गेलेली ना, मला छोटे छोटे पेले वाट्या ते सुद्धा दिलेले, कारण अनिशसाठी छोटा पेला, पाणी पिण्यासाठी छोट्या बाळांसाठी छोटी वाटी जेवण करण्यासाठी, तर असल्या बऱ्याचशा गोष्टी. आता तुमची आई तुम्हाला माहेरपणावरून येताना काय काय देते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर बघा अशा सगळ्या गोष्टी आईने दिलेल्या आहेत मला येताना. तर आता जेवढ्या मला म्हणजे मोजक्यात दिसल्या तेवढ्या मी दाखवल्या तुम्हाला. आणि आणखीन बरंच काही येताना हे नाही ते नाही चालूच असतं, कुठेही धान्य असेल किंवा काही खाण्याचं वगैरे. पण आम्ही शक्यतो घरूनसुद्धा येताना आणत नाही, कारण घरून पण खूप मागे लागतात आम्हाला. रेशनिंगचं जे काही सामान असतं ना, जे काही गहू वगैरे असतात वगैरे, पण आम्हाला आणणं पॉसिबल होत नाही, कारण लांबचा प्रवास, मुलं असतात सोबत, तर कुठल्याच गोष्टी आम्ही आणत नाही, धान्य नाही आणत, काही नाही आणत, त्यापेक्षा इथे घेतलेलं परवडतं. तर असं होतं. त्यामुळे इतर काही गोष्टी म्हणत होते पण ते नाही आणल्या. आणि ह्या ज्या गोष्टी आता <laughs> होत्या आणण्यासारख्या त्या आणल्या. आणि नेहमी गेल्यानंतर काही ना काही आणणंच असतं. आणि कपड्यांचं तर विचारायचंच गोष्ट नाही आहे, मुलांसाठी कपडे तर नेहमीचेच असतात, त्याचा विषयच नाही. नाही म्हटलं तरी म्हणजे आपण नाही तर म्हणूच शकत नाही, कारण त्यांना पण ते म्हणजे खूप हे वाटतं की नकोच म्हणतात प्रत्येक गोष्टीला, त्यामुळे काही गोष्टी ऐकाव्या लागतात. तर झाले. आणि आणखीन काही गोष्टी मी आणल्या, तर मी तिच्या दोन साड्या घेऊन आलेल्या आहेत मला वेअर करण्यासाठी, लग्नाला जायचं आहे त्यावेळी. तर मी थोडंसं म्हटलं की चला माझ्या खूप घालून झाल्यात, तर थोडंसं एक्सचेंज बघूया. तर आता मी ते तुम्हाला तेव्हाच दाखवेल त्याच ब्लॉगमध्ये, कारण आता मला खूप कंटाळा आलेला आहे. आता अनिशला झोपवायचं आहे, मला पण झोपायचं आहे, झोप पण आली आहे. आणि आता हे सगळं काढले ते आता मला पहिले ठेवलं पाहिजे. आता ते व्यवस्थित जागच्या जागी सगळं ठेवून देते आणि मग झोपून घेते, कारण आरू तर झोपली आहे बघा. तर तिच्या अंगावर तिला डायरेक्टली खाली शिफ्ट करते, ती वरती झोपली आहे आणि मग अनिशला झोपवते. तर कसा वाटला आजचा एकंदर ब्लॉग? मला माहेरून आईने बघितलं तुम्ही काय काय गोष्टी दिल्यात, तर अशा सगळं हे नेहमी सुरूच असतं, काही ना काही काही ना काही असं. आणि आता मी लवकरच परत मला जाणं असणारच आहे, कारण बँकेचं जे काही काम आहे माझं झालं नाही आहे, तेव्हा जाईलच, तेव्हा आणखीन काय. आणि ह्यावेळेस मला काही शूट नाही घेता आलं घरामध्ये, कारण खूप असं हे होतं, इरिटेट मला प्रवासाने ह्यावेळेस खूपच झालेलं. त्यामुळे म्हणजे गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी तर मी बँकेचं हे ते इकडे तिकडे त्याच्यामध्येच माझा वेळ गेला. आणि नेक्स्ट डे मग मी रेस्ट केली, कारण मला धावपळीने आणि त्यात माझं मग डोकं जरासं हे झालं की जे काम करायचं होतं, जे हवं होतं, म्हणजे काम झायला पाहिजे होतं ते झालं नाही. कारण एकदा जवळ जायचं नाही आहे, सारखं जाणं येणं म्हणजे दुसरं काही नाही, मला प्रवासाचाच त्रास होतो, त्यामुळे मला खूपच टेन्शन येतं. त्यामुळे मग मी रेस्ट केली. त्यामुळे मग घरामध्ये मला काही शूटच घेता नाही आलं, मी काही शूट नाही केलं आणि फक्त रिलॅक्स झाले एक दिवस, कारण मोजून 2 दिवस आम्ही थांबणार होतो, त्यामुळे एक दिवस रिलॅक्स केला. आणि थोडंसं एक बहीण आहे, ती आजारी होती, तिला भेटून आले, तिच्यासोबत थोडीशी विचारपूस करून, पण तेव्हा पण नाही शूट घेतलं, कारण मला ते बरोबर नाही वाटलं, त्यामुळे मी नाही शूट घेतलं. कधीतरी मी सांगेल त्या गोष्टीसुद्धा, जमेल तर नक्कीच, कारण खूप इन्स्पिरेशनेबल, मोटिवेशनेबल अशा गोष्टी आहेत त्या पण.
तर पण ते आत्ता नाही, मी नंतर कधीतरी सांगेल तुम्हाला. काहीतरी असा हे ठरवून की म्हणजे कसं मी ते सांगितलं पाहिजे, कारण काही गोष्टी असतात की त्यातलं फक्त ना म्हणजे जे मोटिवेशन किंवा इन्स्पिरेशन आहे तेवढंच पोहोचलं पाहिजे. ॲक्च्युअल जी परिस्थिती आहे ती नाही एक्सपोज झाली पाहिजे. तर ह्या गोष्टींची पण काळजी घेतली जाते. तर असो बघा, अनिशला पण आता झोप आली. भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
उठायचं कधी मम्मी?
सकाळी उठायचं.
आणि मग पप्पा
पप्पा येतील आता थोड्या वेळाने कामाला.
कधी गेले कामाला नाही.
हो, उद्या तुझी सकाळची शाळा आहे ना?
कामाला नाही.
उद्या तुझी 8 वाजता शाळा आहे, दीदीसोबत जायचं.
कामाला नाही. ना दीदी जात आहे.
मग दीदीच्या शाळेत नेक्स्ट इयरला, पुढच्या वर्षी जायचं दीदीच्या शाळेत.
नाही दीदी
पुढच्या वर्षी जायचं बाबा दीदीच्या शाळेत, आता नाही जायचं.
नाही दीदीच्या शाळेत.
बर बर ठीक आहे. चला बाय.
Bye bye.
कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Okay.
Good night,
Good night.
bye bye.
Bye bye.
भेटू लवकरच.
भेटू लवकरच.
<laughs> चला.
चला.